लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहर पोलीस स्टेशन अधीक्षक श्रीकांत धिवरे अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे उपविभागीय पोलीस अधिकारी तथा शहर पोलीस पोलीस ठाण्याचे के के पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मार्च रोजी सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास शिरपूर शहरात रूट मार्च काढण्यात आला लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काढण्यात आलेल्या सदर रूट मार्च मध्ये शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पीएसआय गणेश फुटे संदीप दरवडे सुरेश सोनवणे यनार महिला पीएसआय छाया पाटील यांच्यासह बत्तीस अंमलदार एक आरसीपी पथक एक दामिनी पथक चाळीस होमगार्ड बीएसए पटालियन ची एकोणपन्नास अंमलदारांसह दोन अधिकारी सहभागी झाले सदर रूट मार्च हा पोलीस स्टेशन पासून शहरातील कन्या हायस्कूल पाच कंदील मारवाडी गल्ली कुंभारटेक पाटील वाडा नगर तहसील कार्यालय मार्गे आशीर्वाद हॉस्पिटल करवन नाका मुकेशभाई पटेल हॉल पर्यंत काढण्यात आला विशेष सदर मार्च मध्ये बीएसएफ बटालियन चे एकोणपन्नास अंमलदारांसह दोन अधिकारी सहभागी झाल्याने शहरात उत्सुकता निर्माण झाली